लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांकरिता रबी हंगाम उत्साहवर्धक वळण घेताना दिसतो आहे. पावसातील अस्थिरतेमुळे हंगामाच्या सुरुवातीला पेरण्या रखडल्यात आणि काही ठिकाणी दुबार पेरणीचं संकट ओढवलेत. परंतु डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यापासून जिल्ह्यात पेरणीला गती आली असून प्रत्यक्ष पेरा सरासरी क्षेत्रावरून अधिक झाला आहे. जिल्ह्याची रबीची सरासरी तीन लाख अठरा हजार सहाशे सत्याऐंशी हेक्टर इतकी असून सध्या प्रत्यक्ष पेरणी तीन लाख पस्तीस हजार आठशे एकवीस हेक्टरवर पोहोचली आहे. म्हणजेच पेरणीने सरासरी ओलांडत हंगामाकडे सकारात्मक दिशेने वाटचाल केली आहे. या रबीतील हुकमी एक्का कोणता तर हरभरा. हरभरा पिकाला मिळालेल्या पोषक हवामानामुळे वाढ अतिशय जोमात आहे. उत्पादनात नुकसान होण्याची भीती आता दूर झाली असून डिसेंबर अखेरपर्यंत पेरणी सुरू राहणार असल्याचा अंदाज कृषी विभागाने व्यक्त केला आहे. कृषी अधीक्षक दिलीप जाधव यांनी सांगितलंय की उशिरा झालेल्या पेरणीचा आता उत्पादनावर काहीही परिणाम होणार नाही. हरभरा, गहू आणि ज्वारी ही पिकं जोमात वाढत आहे. थंडी वाढल्याने गव्हाच्या पेरणीला गती मिळाली आहे. काही क्षेत्रांमध्ये किडीचा प्रादुर्भाव आढळतोय, मात्र कृषी विभागाकडनं तातडीने उपाययोजना सुचवल्या जात आहेत. संपूर्ण वातावरण पिकांच्या वाढीस पोषक असून शेतकऱ्यांमध्ये आशेचा किरण पसरला आहे.